नमस्कार मंडळी, श्री swami samarth. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, आपण दररोज देवपूजा करतो, कारण देवपूजा केल्याने प्रसन्न वाटते आणि घरातील वातावरणामध्ये एक चैतन्य निर्माण होत असते, घरामध्ये सुख समृद्धी नांदते व दररोज देवपूजा केल्याने घरात क्लेश, वादविवाद हेही टळतात. त्यामुळे घरात घरोघरी देवाची यथासांग पूजा केली जाते. पण बघा, ज्यांना देवपूजेसाठी अजिबात वेळ नाही, तुम्ही नोकरी करत असाल किंवा देवपूजेचा तुम्हाला कंटाळा आहे आलेला आहे, तर अशा वेळेस अशा लोकांनी कशी देवपूजा करावी हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहूया. बघा, या देवपूजेला कोरडी देवपूजा असं म्हणतात. बघा, ही देवपूजा केल्याने आपण जी देवपूजा करतो त्याने सुद्धा आणि या देवपूजेने सुद्धा तुमच्या घरामध्ये एक सकारात्मकता सकारात्मक ऊर्जा निर्माण होत राहील आणि तुम्हाला देवी देवतांचे आशीर्वादही लाभतील. तर ही अशी देवपूजा कोण करू शकतं, त्याचबरोबर ही पूजा पंचोपचारे करू शकतो का, ही कोरडी देव पूजा करत असताना पंचोपचारे देवपूजा कशी करावी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी दोन मिनिटात होणारी अशी ही कोरडी देवपूजा केल्याने सुद्धा तुमच्या घराला कोणतेही दोष लागणार नाहीत. तर ही अशी कोरडी देवपूजा कशी करायची हे जाणून घेण्यासाठी आणि बाकीचे प्रश्न जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बघा मंडळी, जर तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला तर तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर बघा मंडळी, आपण दररोज देवपूजा केल्याने घरामध्ये मनशांती लाभत असते, वातावरण घरातील वातावरण प्रसन्न राहत असते, घरात सर्व सुख समृद्धी राहत असते आणि सर्वांच्या मनोवांछित इच्छा पूर्ण होत असतात. पण बघा, आता ह्या आजकालच्या धाव धावपळीच्या जीवनामध्ये नवरा बायको दोघंही नोकरी करत असतील तर घरातील सर्व कामे आटपून त्यांना लग पटकन घराच्या बाहेर जावे लागते. पण या सर्व काम करत असताना, घरातील दुसरे काम करत असताना देवपूजा मात्र त्यांच्याकडून होत नाही आणि त्यांच्या मनाला कुठेतरी हुरहुर लागलेली असते की देवपूजा आज माझ्याकडनं झालीच नाही. आणि सुट्टीच्या दिवशी मात्र छान देवपूजा केली तर त्यांच्या मनाला तेवढीच मनशांती फक्त तेवढीच लाभत असते. तर अशा सर्व लोकांनी अगदी दोन मिनिटात देवपूजा करून तुम्ही तुमच्या घराबाहेर तुमच्या कामासाठी जाऊ शकता. किंवा काही लोकांना वाटतं करावी पण त्यांना कंटाळा येतो, बाकी सर्व कामं ते करतात, फक्त देवपूजेचा मात्र कंटाळा येतो, कारण देवपूजा नियमानेच केली जात नाही, त्यामुळे देवपूजा नकोच. त्यामुळे घरामध्ये आपल्या नकारात्मकता वाढत चालते आणि घरामध्ये सुख शांती लाभत नाही. पण ज्यांच्याकडे वेळ आहे ना त्यांनी नियमानेच देव के देवपूजा केली पाहिजे. बघा, तुम्ही कितीही कामात व्यस्त असाल, कितीही तुम्हाला देवपूजेचा कंटाळा येत असेल तरी देखील तुम्ही तुमच्या घरामध्ये छोटासा का होईना पण देव्हारा आपल्या घरात असायलाच हवा. देव बघा, आणि देवघरामध्ये देवाच्या मोजक्याच मूर्ती आपल्याला देवघरामध्ये ठेवा, कारण बघा त्यांची सेवाही आपल्या हातून घडायलाच हवी, तरच त्याचा काही अर्थ असतो. म्हणून थोडेसेच देव ठेवा. जर देवघरामध्ये पाचच देव असतील तर पटकन देवपूजाही होते. बघा, तुम्ही स्वामी भक्त असाल, तुम्ही स्वामींची सेव तुम्हाला स्वामींच्या सेवेची आवड असेल आणि तर अशा वेळेस तुम्ही तर तुम्ही स्वामींचा फोटो देवघरामध्ये ठेवू ठेवा. पण बघा, मूर्ती मूर्ती जर ठेवली तर त्या मूर्तीची आपल्याला दररोज मूर्तीवर अभिषेक करावा लागत असतो. आता आपण त्यामुळे मूर्ती नाही ठेवली तरी चालेल, फक्त फोटो ठेवला तरी चालेल. तर बघा, आता आपण पाहूया की कोरडी देवपूजा आपल्याला कशी करायची आहे. तर बघा, आता ही कोरडी देवपूजा करताना आदल्या दिवशी जी आपण देवघरामध्ये वाहिलेली जी फुलं आहेत, सर्वात अगोदर ती फुलं आपल्याला काढून घ्यायची आहेत. बघा, आपण फुलं ती वाहिलेली फुलं आहेत माग आदल्या दिवशी, जर ती तशीच आपण ठेवली तर यामुळे देवघरामध्ये सुद्धा त्या सुकलेल्या फुलामुळे नकारात्मकता वाढत असते आणि तीच नकारात्मकता पूर्ण घरामध्ये पसरत असते. म्हणून सर्वात अगोदर ती सुकलेली फुलं आहेत तर ती फुलं आपल्याला काढून घ्यायची आहेत. बघा, आता तुम्हाला असं वाटेल की आमच्याकडे दररोज फुलं मिळत नाहीत, तर अशा वेळेस आपण काय करायचं, आठवड्याभराची एकदाच फुलं आणून आपल्या फ्रीजमध्ये ठेवायची, पण दररोज आपल्या देवघरामधील देवाला फुलं अर्पण करत चला. त्यानंतर सर्व फुलं काढून घेतली, त्यानंतर नैवेद्य, कालचा जो नैवेद्य ठेवलेला आहे तो नैवेद्य आपल्याला काढून घ्यायचा आहे. बघा, दररोज आपल्याला नैवेद्य ठेवायचाही आहे आणि कालचा नैवेद्य बदलायचाही आहे. आता सर्व देवांची सुकलेली फुलं काढून घेतली, नैवेद्य काढला, तर त्या त्यामध्ये सर्वात अगोदर आता आपल्याला दिवा लावायचा आहे. कारण बघा, कुठलीही देवपूजा करत असताना, कुठलीही पूजा करत असताना सर्वात अगोदर आपल्याला दीप प्रज्वलित करायचा असतो. त्यानंतर आपल्याला आपल्याकडे जर गंगाजल असेल तर एका फुलावर गंगाजल घ्यायचं, सर्व देवांवर फक्त ते शिंपडायचं. त्यानंतर शिंपडल्याच्या नंतर पटकन हळद कुंकू लावून घ्यायची, फुलं अर्पण करायची, धूप अगरबत्ती लावायची. आणि बघा, आपण ही साधी जरी पूजा केली ना, बघा देव हा भक्तीचा भुकेला आहे. मनोभावाने तुम्ही साधी भोळी जरी पूजा केली तरी ती देवापर्यंत पोहोचत असते. मग त्यामध्ये तुम्ही दिवा अगरबत्ती लावल्याने सुद्धा तुम तुम्हाला त्याचं पुण्य मिळत असतं. मग बघा, फक्त आपलं मन एकाग्र असायला हवं. बघा, देवघरात मोजकेच देव असायला असावेत, जेणेकरून आपली देवपूजा ही लवकर होऊन जाईल आणि त्यांची सेवाही आपल्याकडून घडेल. दुसरे जर आपण देव टा किंवा यंत्र वगैरे ठेवले तर त्याच्यावर आपली सेवाही आपली झालीच पाहिजे, तरच त्याचा काहीतरी उपयोग, त्याचा फायदा आपल्याला होत असतो. आता बघा, कोणचे देव आपल्या देवघरामध्ये असायला पाहिजेत हे पाहूया. बघा, स तर सर्वात अगोदर आपले गुरु, त्यांचा फोटो किंवा मूर्ती आपल्या देवघरामध्ये असायलाच पाहिजे. नंतर आपले इष्टदैवत, ज्यामध्ये आपली कुलदेवी किंवा कुलदैवत जे आहे ते.
बघा, हे कुलदैवत हे अतिशय महत्त्वाचे असतात आणि हे आपल्या देवघरामध्ये असायलाच पाहिजेत. त्यांचा फोटो असो किंवा टाक टाक स्वरूपात असो किंवा त्यांची मूर्ती असो, ही आपल्या देवघरामध्ये असायलाच पाहिजे आणि आपल्याकडून त्यांची सेवा होत असेल तर त्यांचे आशीर्वादही आपल्यासोबत कायम राहत असतात आणि आपल्या कुटुंबाच्या स-, कुटुंबाला त्याचा लाभही होत असतो. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे, अ, हे देव आपल्या आता कोणत्या पाच मूर्ती आहेत ज्या आपल्या देवघरामध्ये पाहिजेत, तर बघा आपल्या, अ, प्रत्येकाच्या देवघरामध्ये या पाच मूर्ती असायलाच पाहिजे. त्यामध्ये सर्वात अगोदर गणपती बाप्पा, बाळकृष्ण, अन्नपूर्णा, महादेवांची पिंड, ज्यामध्ये, अ, पिंड जर घेतली तर त्यामध्ये नंदीही नको आणि, अ, साप वगैरे हेही नको, काही नको, फक्त एक महादेवाची पिंड अशी आपल्या, अ, अशीच पिंड देवघरामध्ये ठेवायची आहे. आणि आपले कुलदैवत. तर या व्यतिरिक्त इतर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तुम्ही वाढवू शकता, अ, पण बघा त्याचसाठी, अ, हे पाच तर आपल्या देवघरामध्ये असायलाच पाहिजे. प बघा, ज्यांना पुरेसा वेळ नाही त्यांनी इतर गोष्टी तुम्ही वाढवू शकता, पण देवपूजेमध्ये सर्वात पहिले देवांना अंघोळ घातली जाते व त्यांच्या, त्यांच्याकडे आता ज्यांच्याकडे जेवढा वेळ आहे आहे त्यांनी अवश्य पंचोपचारे devachi puja करायची आहे. पण ज्यांच्याकडे वेळ नाही त्यांनी फक्त फुलावर म-, गोमू हे गंगाजल घ्यायचं आहे आणि ते शिंपडायचं, देवांना गंध लावायचा. आता जे स्त्री देवता आहेत त्यांना हळद कुंकू लावा आणि जे पुरुष देवता आहेत त्यांना अष्टगंध चंदन तुम्ही लावायचं आहे. आ, फुलं अर्पण करायची. बघा आता, अ, धूपदीप लावला किती वेळ लागतो, अगदी दोन मिनिटांमध्ये तुमची ही देवपूजा होऊन जाते. आणि बघा आता ही देवपूजा करत असताना आपण देवाच्या समोरील जे काही सुकलेली फुलं वगैरे आहेत ही काढून घेतली आहे आणि त्यामुळे तिथील नकारात्मकता दूर झालेली आहे आणि सकारात्मकता राहावी यासाठी आपण दिवा लावलेला आहे, अगरबत्ती लावलेली आहे. नैवेद्य मात्र आपल्याला दररोज ठेवायचा आहे आणि दररोज कालचा नैवेद्य बदलायचा आहे. यासाठी तुम्ही काय करायचं, एखादी छोट्याशा डब्बीमध्ये खडी साखर किंवा साखर ठेवायची, देवघराच्या जवळच ठेवायची, जेणेकरून पटकन आपल्याला थोडीशी बदलवता येईल. ती पहिली काढून घ्यायची आणि ही तिथे, अ, ठेवायची आहे. फक्त खडी साखर आपण ज्यावेळेस नैवेद्य ठेवू तर त्यावेळेस त्यावर तुळशीपत्रही नक्की ठेवत चला. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही सर्व देवपूजा झाल्याच्या नंतर आपल्याला आरती करायची आहे. जी तुम्हाला आरती येते ती आरती तुम्ही इथं करत चला. बघ बघा अगदी दोन मिनिटात होईल अशी ही कोरडी देवपूजा. फुलं काढा, गंगाजल शिंपडा, हळद कुंकू लावा, फुल अर्पण करा, अगदी द-, त्यानंतर दिवा, अगरबत्ती, नैवेद्य, आरती. जेव्हा तुम्ही अशी शुद्ध अंतःकरणाने अतिशय छोटीशी अशी देवपूजा करताना तर ती देवापर्यंत पोहोचतेच आणि देव तुम्हाला त्याचे आशीर्वादही लाभतात. तर त्यामुळे तुम्ही तुमच्याकडे वेळ नाही आहे त्यांनी अवश्य तुम्ही अशी कोरडी देवपूजा करू शकता, ज्यामुळे तुम्हाला दोषही लागणार नाहीत.
तर मैत्रिणींनो, ज्यांना देवपूजेला देवपूजेला अजिबात वेळ नाही तर त्या पती पत्नीपैकी कोणीही अशी ही कोरडी देवपूजा तुम्ही करू शकता. पण आठवड्यातून एकदा मात्र तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्ही शास्त्रोक्त पद्धतीने आपण नियमाप्रमाणे तुम्ही देवांना आंघोळ घालणे वगैरे ही देवपूजा करत चला. तर ही छोटीशी माहिती होती की कोरडी देवपूजा कशी करायची हे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री swami samarth.